नमस्कार. राज्यातील अनेक भागात मागील दोन दिवस जोरदार पावसाने हजेरी लावली. आजही अनेक भागात पावसाचा अंदाज आहे. तर उद्यापासून राज्यातील काही भागात पावसाचा जोर कमी होऊन शनिवारपासून पाऊस उघडीप देण्याची शक्यता आहे. तर मान्सूनच्या परतीचा प्रवास आजही थबकलेला होता. मान्सूनने तेवीस सप्टेंबरला राजस्थान आणि गुजरातमधून माघार घेतली होती. तर चोवीस सप्टेंबरलाही आणखी काही भागातून मान्सून परतला होता. मात्र पंचवीस सप्टेंबर आणि आज म्हणजेच सव्वीस सप्टेंबरला मान्सूनचा प्रवास थबकला होता. आजही मान्सून एकाच जागेवर होता. हवामान विभागानं आज राज्यातील अनेक भागात जोरदार पावसाचा अंदाज दिला. हवामान विभागाने आज पालघर आणि नाशिक जिल्ह्यात काही ठिकाणी अतिजोरदार पावसाचा रेड अलर्ट हवामान विभागाने दिला. तसेच धुळे, नंदुरबार, पुणे, रायगड आणि ठाणे जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिला. तसेच कोकणातील सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यात तसेच मध्य महाराष्ट्रातील कोल्हापूर, सातारा, नगर आणि सोलापूर जिल्ह्यातील काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट दिला. तर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली आणि धाराशिव जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट दिला. तसेच विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला होता. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ता लगेच आपल्या दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.